नमस्कार, मी Tushar Deshmukh, Tushar Deshmukh official online digital YouTube प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर मित्रांनो, युवा विद्यार्थी असोसिएशन स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून लढत असताना 6 ऑक्टोबर 2023 रोजी नांदेडमध्ये खाजगीकरण कंत्राटीकरण, जे शाळा समूहकरण, खाजगीकरण कंत्राटीकरण, पानशेत पॅटर्न या गोंडस नावाखाली पेपरफुटी आणि कर्नाटक राजस्थानच्या धर्तीवर परीक्षा शुल्काबाबत स्मार्ट कार्ड योजना अशा महत्त्वपूर्ण बेरोजगार बांधवांच्या, अभियोग्यताधारकांच्या, युवकांच्या हिताशी निगडीत आपण भव्य दिव्य मोर्चाचे आयोजन केले होते खाजगीकरण कंत्राटीकरण कृती समितीच्या माध्यमातून. आणि 23 जानेवारी 2025 रोजी पुन्हा आपण ह्याच विषयावर राज्यातील पेपरफुटीवर कडक कायदा करण्यात यावा, राज्यातील गट क आणि गट ड ह्याही परीक्षा MPSCकडे वर्ग करण्यात याव्या, खाजगी ब्लॅकलिस्टेड कंपन्यांना कुठल्याही प्रकारच्या परीक्षेचे कंत्राट देण्यात येऊ नये या मागणीसह दोन मोर्चे भव्यदिव्य स्वरूपात केले होते. आणि राज्य सरकारने याला अनेक वर्षाचा अन्याय दूर करून गुणवत्तापूर्ण युवकांच्या परिश्रमाला कुठेतरी न्याय म्हणून आणि वर्षानुवर्ष अभ्यास करून आपली गुणवत्ता सिद्ध करून आपलं भविष्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवनात आशेचा किरण पडला असे वाटले. आणि दिनांक 18 जुलै 2024 रोजी या सर्व आपल्या लढ्याच्या माध्यमातून व राज्यातील तमाम बांधवांच्या लढ्याच्या माध्यमातून कुठेतरी आशेचा किरण दिसला आणि 18 जुलै 2024 रोजी सर्व परीक्षा MPSCकडे वर्ग करण्याचा निर्णय शासन निर्णयाद्वारे घेण्यात आला. परंतु त्यानंतरही राज्यातील महसूल, मुख्यतः तलाठी भरती असेल, DMER असेल, वैद्यकीय शिक्षण संचालनालय, जलसंपदा विभागातील पशुसंवर्धन असेल, ग्रामविकास असेल, पोलीस भरती असेल, TET असेल, यासारख्या असंख्य विभागातील परीक्षांमध्ये पेपरफुटीची मालिका सुरू होती आणि सर्वसामान्य बेरोजगार, अगदी शेतकरी, शेतमजूर कुटुंबातील विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळ चालूच होता. अशा स्थितीत मोठमोठ्या प्रमाणावर रॅकेट सापडले, त्यांच्यावर कार्यवाही झाली. यासोबत पुढं काय झालं हे मात्र अजूनही गुलदस्त्यात आहे. आणि अशा स्थितीत या समितीच्या बैठकाही झाल्या. व्ही राधा मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या अनेक बैठका झाल्या, या समितीत निर्णय झाले, परंतु ते निर्णय काय झाले हेही बाहेर आलं नाही. किती बैठका झाल्या आणि त्यातून काय नवीन नवीन पारदर्शकतेसाठी निर्णय घेण्यात आले हेही मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. दुसरी बाब, 9 जानेवारी रोजी पुन्हा 2025 शांताराम गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत गट क व गट ड ह्या परीक्षा IBPS, TCS याच कंपन्याच्या माध्यमातून घेण्याचा निर्णय घेण्यात आला. मग मला एकच म्हणायचे की महाराष्ट्रात घेतले जाणारे शासन निर्णय हे तकलादू आहेत का? फक्त युवकांच्या, राज्यातील जनतेच्या भावनेशी खेळ खेळण्यासाठी, टोलवाटोलवी करण्यासाठी, वेळ काढूपणासाठीच घेतले जाणार का? हा प्रश्न खऱ्या तर अर्थाने आज विचारण्याची वेळ आलेली आहे. 78 वर्षानंतर हा महाराष्ट्रात पारदर्शक परीक्षा घेऊ शकत नाही. फक्त जागा विकण्याचं विविध माध्यमातून आणि अपात्र लोकांना थारा देऊन आपल्या जवळील लोकांना, बगलबच्चांना या माध्यमातून नोकरी देण्याचा हाच घाट आहे का? एकंदरीत ही विचार करण्याची वेळ आहे. शासन निर्णया जर कडक अंमलबजावणी होत नसेल आणि आत्तापर्यंत राज्यातील सर्व परीक्षा पाहत आहे सहकार क्षेत्र, कारण इंग्रजांनीसुद्धा सर्वेक्षण केलं होतं, महाराष्ट्र ग्रामीण भारताच्या विकासाला सहकाराशिवाय पर्याय नाही, पण सहकार म्हणावी तशी रुजली नाही. महाराष्ट्रातील अनेक जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या, जी की शेतकरी शेतमजुरांची कामधेनू आहे, अशा बँकांच्या परीक्षासुद्धा विविध जिल्ह्यातील घेण्यात आल्या, परंतु त्यासुद्धा खाजगी कंपनीच्या माध्यमातूनच घेण्यात आल्या. मग TCS असेल, IBPS असेल. आणि आपण एकंदरीत पुन्हा प्रकाश टाकतो, राज्यातील DMER असेल, वैद्यकीय शिक्षण संचालनालय, त्यासोबत पशुसंवर्धन असेल, महसूल विभागाची तलाठी पदभरती असेल, आरोग्य विभागाची पदभरती असेल, ग्रामविकास विभागाची पदभरती असेल, या सरळ सेवाच्या माध्यमातून गट क ह्या ज्या परीक्षा घेतलेल्या आहेत, या परीक्षा TCS आणि IBPSच्या माध्यमातून घेतलेल्या सर्व परीक्षांमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आढळले. यात अनेक डमी परीक्षार्थी गजाआड गेले, यात अनेक दलाल हे सुद्धा सापडले. अशा स्थितीत IBPS आणि TCS ह्या परीक्षांमध्ये गोंधळ होतो हे सुद्धा सिद्ध झाले. आणि असं असताना राज्य सरकारने अद्यापपर्यंत यावर, या शासन निर्णयावर अंमलबजावणी का केली नाही आणि त्या शासन निर्णयाला फाट्यावर मारण्याचं काम का केलं आहे, हा प्रश्न संबंध महाराष्ट्रापुढं अनुत्तरित आहे. याचं उत्तर द्यावं लागेल. आणि आम्ही हजारोच्या संख्येनं रस्त्यावर उतरलो. या पुढील काळात 18 जुलै 2024च्या शासन निर्णयाची अंमलबजावणी न केल्यास मोठ्या संख्येने याची तीव्रता महाराष्ट्रातील व्यवस्थेला आणि प्रशासनाला बघायला मिळाल्यास नवल वाटू नये. तुर्तास या विषयावर इथेच थांबतो. धन्यवाद.